रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा. अरे घरकुल मिळत कसं नाही? न मिळत का नाही? घरकुल आमच्या हक्काचं.
हक्काचे घरकुल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे. हक्काचे घरकुल, हक्काचे घरकुल झालेच पाहिजे.
हक्काचे घरकुल मिळत कसे नाही?
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे.
हक्काचे घरकुल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, माता रमाईचा. अरे घरकुल मिळत कसं नाही? ऑनलाईन होत कसं नाही? गेल्या एक वर्षापासून झालेले सर्वे ऑनलाईन होत कसे नाही? हक्काचे घरकुल. गेल्या चार ते पाच दिवसापासून आम्ही महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर घरकुल यादी ऑनलाईन होण्यासाठी उपोषणाला बसलेलो आहोत. परंतु घरकुलच्या उदासीन कारभारामुळे आणि महानगरपालिकेच्या एकंदरीत प्रशासनाच्या उदासीनतेमुळे गेले पाच दिवस झाले तरी देखील आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. संबंधित कोणी अधिकारी या ठिकाणी कोणी विचारायला देखील आले नाही आणि अद्यापपर्यंत कोणाचे आमचं मागण्या काय हे विचारण्याची देखील त्यांनी या ठिकाणी तसदी घेतली नाही, दखल घेतली नाही. मागील दीड वर्षापासून शहरामध्ये जे सर्वे झाले होते त्या सर्वां सर्वे म्हणजे स्थळ पाहणी, ज्या घरकुल लाभधारकांचे स्थळ पाहणी झाले, सर्वे झाले, अशा लोकांची यादी मागच्या पाच ते सहा महिन्यापासून घरकुल विभागामध्ये पडून आहे. परंतु ती यादी ऑनलाईन न करता काही शहरातीलच काही एक दोन माजी नगरसेवकांनी प्रशासनावर दबाव आणून ती यादी तशीच रखडून ठेवण्यात आलेली आहे. शहराच्या वतीने व सर्व घरकुल लाभधारकांच्या वतीने या ठिकाणी उपोषणाला आम्ही बसलेलो आहोत आणि आमची मागणी आहे की मागील दीड वर्षापासून जी यादी प्रलंबित ठेवलेली आहे, संबंधित यादी ही लवकरात लवकर ऑनलाईन करून देण्यात यावी या मागणीसाठी आम्ही महानगरपालिकेच्या या मुख्य प्रवेशद्वारासमोर बसलेलो आहोत. आणि जोपर्यंत ही यादी महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसारित होत नाही तोपर्यंत हे उपोषण असेच चालू राहील असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महानगर प्रशासनाला सांगतो. विजय रतनराव भिवसने, डॉक्टर आंबेडकर नगर युवक कृती समिती उपाध्यक्ष.